तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते तिला पैसे मिळतात बघवत नाही भगवत नाही तुम्हाला, तुम्हाला राजकारण करायचंय माझ्या लाडकी बहिणीमध्ये एका घराला भांडी घासना माझ्या बहिणीला सहा हजार रुपये मिळत असतील त्यांच्या पोटात का दुखतात का चुकीचा फॉर्म भरतात हा माझा सवाल आहे नाना न्याय द्या नाना आपण या ठिकाणी लाडकी बहीणचं बोलणार एक मिनिट थांबा नाना आपण लाडकी बहींचं बोललात नाना वस्तुस्थिती काय माझ्या घाटकोबरची सांगतो एका घरामध्ये तीन आहेत दर महिन्याला साडेसात हजार रुपये मिळणार आहेत तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात का भरतात चुकीचा फॉर्म उभा चुकीचा फॉर्म भरतात शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बसायचंय फॉर्म फॉर्म भरताय भरताय तुम्हाला ती भांडी घे तिला पैसे मिळतात नाही तुम्हाला तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे झोपटपोटी भाई तिला पैसे मिळत असतील काय जात तुमचं माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत मी असं म्हणालो मुंबईतला नाही देशातला सगळ्यात मोठा रक्षाबंधन माझ्या मतदारसंघात होतो हजारो बहिणी मला राखी बांधतात गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये माझं नाव आहे मी माहिती माझ्या मतदारसंघातली सांगितली तिथे माझ्या लाडकी बहीण मध्ये एका घराला भांडी घासणाऱ्या माझ्या बहिणीला सहा हजार रुपये मिळत असतील त्यांच्या पोटात का दुखतात का, का चुकीचा फॉर्म भरतात हा माझा सवाल आहे अरे निवडणुका येतील आणि जातील सत्य कोण येईल तर परमेश्वर ठरवेल पण पर तुम्ही त्या गोर गरीब लोकांना त्या बहिणींना मिळणारे पैसे अशा पद्धतीने तुम्ही जर राजकारण करत असाल तर परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही लक्षात ठेवा अशा प्रकारचं राजकारण तुम्हाला ना करणार नाही त्या बहिणींना पैसे मिळतात मानव